संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला गावचं भूषण, महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगाचार्य म्हणून ज्यांची अवघ्या महाराष्ट्रावर ओळख आहे असे आदर्श व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण शंभू महाराज लाड यांचा वाढदिवस नान्नज दुमाला येथील सुवर्ण महोत्सवी सप्ताह उत्सवाच्या कार्यक्रमात अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वच उपस्थित मान्यवर मंडळी, भाविकांनी शंभू महाराज लाड यांच्या आरोग्यदायी वाटचालीस तसेच अभिचिंतन दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या निमित्तानं आध्यात्मिक, सामाजिक, वारकरी संप्रदायातील व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. याचा जनसंवाद चॅनलच्या वतीनं घेतलेला आढावा आज आपण बघूयात.
आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय.
घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.